यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम, परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृताम, धर्म संस्थापनाचार्य संभवामी युगे युगे. श्रावण महिन्यातील पौर्णिमेनंतर सर्वांना वेध लागतात ते गोकुळाष्टमीचे. श्रावण वद्य अष्टमी या तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर मथुरेत कंसाच्या बंदीशाळेत श्रीकृष्णाचा जन्म झाला. श्रीकृष्ण हा श्री विष्णूंचा आठवा अवतार मानला जातो. म्हणूनच गोकुळाष्टमीला प्रत्येक प्रांतात वेगवेगळ्या परंपरेने श्रीकृष्ण जन्मसोहळा साजरा करण्यात येतो. जन्माष्टमीचा दिवस म्हणजे भगवान श्रीकृष्णाची विशेष स्तुती करण्याचा दिवस आहे. भगवान श्रीकृष्णाची जयंती श्रीकृष्ण जन्माष्टमी म्हणून ओळखली जाते. दरवर्षी श्रावण महिन्यात वद्य अष्टमीला जन्माष्टमी साजरी केली जाते. या दिवशी देवाचे भक्त आपल्या प्रभूला प्रसन्न करण्यासाठी अनेक दिवस आधीपासून तयारी सुरू करतात. गोकुळाष्टमीच्या दिवशी लोक भगवान श्रीकृष्णासाठी उपवास ठेवतात आणि त्यांच्या जन्माच्या वेळी म्हणजेच मध्यरात्री 12 वाजता त्यांची पूजा करतात. सुकामेवा, मिठाई आणि 56 प्रकारचे भोग अर्पण करतात आणि पूजेनंतर उपवास सोडतात. यंदाच्या वर्षी गोकुळाष्टमी हा पवित्र सण सोमवार दिनांक 30 ऑगस्ट रोजी मध्यरात्री साजरा झाला. त्यानिमित्त 14 चौक वाडा येथील श्रीकृष्ण मंदिरात भाविकांनी देवाच्या दर्शनाचा लाभ घेतला. तर बऱ्याच घरांमध्ये मध्यरात्री श्रीकृष्ण जन्मोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. SCN news साठी शुभम क्षत्रिय.
800 वर्षापूर्वी भगवान श्री चक्रधर स्वामी फिरत फिरत वेरूळच्या डोंगरातून इथं आले. स्वामी इथं 10 महिने राहिले आणि 10 महिने राहून हे आमचे मानभाव पंथाच्या नियमाप्रमाणे आम्ही दरवर्षी अष्टमी साजरी करतोय. एक रात्री गोकुळाष्टमीचा कार्यक्रम होता, त्याच्यामुळं रात्री आम्ही अष्टमी साजरी केली आहे. आणि मग देव इथून इकडं सांगळ्यांच्या मळ्यात गेले होते, तिथं थांबले 2-3 दिवस. नंतर मग इकडं हे पट्टी शाळेला गेले, इकडे देवी रोडला, आणि गोंदेश्वरी बी गेले होते भक्तिजनांना घेऊन. असे इकडे स्वामी 10 महिने थांबले होते चक्रधर स्वामी.